एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्याची चर्चा सध्या सगळीकडे आहे, कृत्रिम बुद्धिमत्ता किंवा Artifical intelligence म्हणजे AI. आपल्याकडे कृत्रिम बुद्धिमत्ता एक सखोल आढावा यावर आधारित काही माहिती आहे आणि आज आपण त्याचाच आढावा घेणार आहोत.
नमस्कार.
हो, अगदी.
आपला उद्देश फक्त AI म्हणजे काय हे सांगणं एवढाच नाहीये, तर ते कसं काम करतं, आपल्या दैनंदिन आयुष्यात ते कुठे कुठे नकळतपणे वापरलं जातंय आणि त्याचे काय परिणाम होऊ शकतात यावरही थोडं बोलायचं आहे. चला तर मग सुरुवात करूया.
नक्कीच. AI म्हणजे आता फक्त एक तांत्रिक शब्द नाही राहिलाय. खरं तर ती एक शक्ती आहे जी आपलं भविष्य घडवते आहे आणि आपल्या आयुष्याच्या जवळपास प्रत्येक भागाला स्पर्श करते आहे.
अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर AI म्हणजे यंत्रांना माणसांसारखं विचार करायला शिकवणं.
बरोबर?
शिकायला आणि निर्णय घ्यायला सुद्धा.
हो, ते डेटा वापरून शिकतात. जसे आपण अनुभवातून शिकतो तसं ते अल्गोरिथमच्या मदतीने शिकतात.
आणि यामागचा मुख्य उद्देश काय असतो? मुख्य उद्देश तर शिकणे, तर्क करणे म्हणजे लॉजिक लावणं, प्रॉब्लेम सॉल्व्हिंग, भाषा समजून घेणं ज्याला आपण NLP म्हणतो, आणि दृश्यात्मक गोष्टी ओळखणं म्हणजे परसेप्शन, अशी मानवी कामं करू शकणारी सिस्टम तयार करणं.
परसेप्शन म्हणजे फक्त बघणं नाही, तर त्याचा अर्थ लावणं पण आलं, बरोबर?
अगदी बरोबर. फक्त वस्तू ओळखणं नाही, तर त्यामागचा संदर्भ समजणंही महत्वाचं आहे. आणि ते अजूनही एक आव्हान आहे खरं तर.
आपण AIचे दोन मुख्य प्रकार ऐकतो. एक म्हणजे संकुचित AI किंवा नॅरो AI.
हो, नॅरो AI.
जे एका विशिष्ट कामात एकदम हुशार असतं. आज आपण जे AI वापरतो म्हणजे फेस रिकग्निशन किंवा अगदी voice assistant, Siri, Google Assistant.
हो, ते सगळे नॅरो AIचेच प्रकार आहेत.
ते याच प्रकारचे आहेत.
आणि दुसरा प्रकार आहे सामान्य AI म्हणजे जनरल AI, जो माणसांप्रमाणे कोणतंही बौद्धिक काम करू शकेल असं म्हणतात. पण खरं सांगायचं तर हे सध्या फक्त एक कल्पना आहे, प्रत्यक्षात अजून आलेलं नाहीये.
अच्छा, म्हणजे अजून तरी ते सायन्स फिक्शनमध्येच आहे.
तसं म्हणायला हरकत नाही, पण प्रयत्न सुरू आहेत. म्हणजे नॅरो AI एकत्र करून काहीतरी लवचिक बनवण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
बरं, आता AIचे काही महत्वाचे उपविभाग बघूया आणि ते आपल्या रोजच्या जीवनात कसे वापरले जातात ते पाहूया. मशीन लर्निंग, ML.
हो, ML.
ते डेटा वापरून शिकतं. उदाहरणार्थ ईमेलमधले स्पॅम फिल्टर किंवा आपण ऑनलाईन काही खरेदी करतो तेव्हा वस्तू सुचवणं.
बरोबर. आणि मग येतं डीप लर्निंग, DL. हे MLच्या पुढचं पाऊल आहे. ते माणसाच्या मेंदूच्या रचनेसारखं म्हणजे न्यूरल नेटवर्क्स वापरून काम करतं.
अच्छा, त्याचा वापर कुठे होतो जास्त करून?
त्याचा वापर चेहरा ओळखण्यासाठी होतो किंवा वैद्यकीय प्रतिमा म्हणजे मेडिकल इमेजेस यांचं विश्लेषण करण्यासाठी.
अगदी कॅन्सर डिटेक्शनमध्ये सुद्धा.
अरे वा, म्हणजे हे खूपच प्रभावी आहे.
हो, नक्कीच. कारण ते डेटामधले अत्यंत सूक्ष्म नमुने ओळखायला शिकतं.
आणि नॅचरल लँग्वेज प्रोसेसिंग, NLP, ज्यामुळे व्हॉइस असिस्टंट किंवा चॅटबॉट्स आपली भाषा समजू शकतात, हो ना?
हो, पण इथे गंमत आहे. ते शब्द समजतात, पण त्यामागचा नेमका अर्थ, भावना किंवा कधीकधी विनोद हे समजायला अजून वाव आहे.
म्हणजे अजून मानवी पातळी गाठायची आहे.
अगदी. प्रगती खूप झाली आहे, पण अजून मोठा पल्ला गाठायचा आहे. कॉम्प्युटर व्हिजन म्हणजे सीव्हीचं पण तसंच आहे. वस्तू ओळखता येतात, पण पूर्ण दृश्य समजणं, जसं स्वयंचलित गाड्यांसाठी लागतं, तिथे अजून मर्यादा आहेत.
पण हे सगळं आपल्या रोजच्या आयुष्यात इतकं मिसळून गेलंय की आपल्याला कळत पण नाही.
तेच ना. स्मार्टफोनमध्ये, सोशल मीडियावर ज्या पोस्ट दिसतात त्यात, ऑनलाईन शॉपिंगमध्ये, गुगल मॅपसारख्या नॅव्हिगेशन ॲप्समध्ये.
बँकिंगमध्ये फसवणूक ओळखायला पण AI वापरतात ना?
हो, फ्रॉड डिटेक्शनसाठी आणि आरोग्यसेवेत रोग निदानासाठी सुद्धा. हे सगळं नकळतपणे सुरू असतं.
आणि गोष्ट इथेच थांबत नाहीये. आता तर AI कलाकृती आणि संगीत पण तयार करते म्हणे.
हो, मिड जर्नी किंवा डॅलीसारखे प्रोग्राम्स आहेत. तुम्ही फक्त शब्द द्यायचे, ते चित्र तयार करतात.
जबरदस्त! म्हणजे आता कॉम्प्युटर पण क्रिएटिव्ह झालेत.
तसंच काहीसं. आणि इतकंच नाही, व्हिडिओ गेम्समधले जे शत्रू असतात, म्हणजे NPCs, त्यांना हुशार बनवण्यासाठी AI वापरतात. आरोग्यसेवेत रोगांचं लवकर निदान करण्यासाठी, नवीन औषधं शोधण्यासाठी AIचा खूप मोठा वाटा आहे. स्वयंचलित गाड्या चालवणारी बुद्धिमत्ता, ते पण AIच आहे.
म्हणजे फायदे तर खूप आहेत. कामाचा वेग वाढतो, चुका कमी होतात.
हो, आणि माणसांसाठी जी धोकादायक कामं आहेत ती यंत्र करू शकतात.
पण मग आव्हानं नाहीत का?
आव्हानं आहेत आणि ती खूप गंभीर आहेत. एक म्हणजे नोकऱ्यांवर काय परिणाम होईल याची चिंता आहेच, पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे AIच्या निर्णयातला संभाव्य पक्षपातीपणा, म्हणजे बायस.
बायस? तो कसा येतो?
जर AIला शिकवण्यासाठी वापरलेला डेटाच पक्षपाती असेल किंवा त्यात काही त्रुटी असतील, तर AIचे निर्णयसुद्धा अन्यायकारक किंवा चुकीचे ठरू शकतात.
अच्छा, हा गंभीर मुद्दा आहे. आणि प्रायव्हसीचं काय, गोपनीयतेचं?
तो तर खूप मोठा प्रश्न आहे. AIला खूप डेटा लागतो. तो डेटा येतो कुठून, कसा वापरला जातो, यावर नियंत्रण कसं ठेवायचं, हे नैतिक आणि तांत्रिक दोन्ही प्रश्न आहेत.
यावर सोपं उत्तर नाहीये खरं तर.
अजिबात नाही. आणि जसजसं AI प्रणाली अधिक स्वायत्त म्हणजे ऑटोनॉमस होत जातील, तसतसं त्यांच्या निर्णयांची जबाबदारी कोणाची हा प्रश्न येईल. त्यांच्यावर नियंत्रण कसं ठेवायचं?
म्हणजे हे फक्त टेक्नॉलॉजीपुरतं मर्यादित नाहीये.
याचे सामाजिक आणि कायदेशीर परिणाम पण आहेत.
अगदी बरोबर.
तर एकंदरीत काय, AI हे एक प्रचंड शक्तिशाली आणि खूप वेगाने विकसित होणारं तंत्रज्ञान आहे, जे आपल्या आयुष्यात मोठे बदल घडवून आणत आहे.
हो, नक्कीच. त्याचे फायदे आहेत, तशी आव्हानही आहेत.
आणि जाता जाता एक विचार मनात येतो.
बोला.
जसं जसं AI अधिक सक्षम होत जाईल, तसं तसं मानवी बुद्धिमत्ता आणि कृत्रिम बुद्धिमत्ता यांच्यात योग्य संतुलन कसं साधलं जाईल?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. आणि त्याचे आपल्या समाजावर नेमके काय परिणाम होतील? केवळ बुद्धिमत्ता नाही, तर भावना, सहानुभूती, नैतिकता यांचं महत्त्व कदाचित अधिक वाढेल का?
हो, आणि या बदलासाठी आपण समाज म्हणून कसे तयार होणार आहोत यावर नक्कीच विचार करायला हवा.
अगदी. विचार करण्यासारखा मुद्दा आहे.